खोलापुरी गेट पोलीस स्टेशन अंतर्गत भाजी बाजार परिसरात सोमवारी सायंकाळी क्षुल्लक कारणावरून एका व्यक्तीची चाकूने सपासप बारा ते पंधरा वार करून निर्घृण हत्या करण्यात आली. पवन पंजाबराव वानखेडे, वय पन्नास, राहणार खडकीपुरा असे मृतकाचे नाव आहे. या घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. माहितीनुसार पवन वानखेडे हे मालमत्ता व व्याजाच्या व्यवहारात कार्यरत होते. मृतक व आरोपींमध्ये जुन्या वादातून सतत वादविवाद सुरू होते. सोमवारी सायंकाळी साडेसात ते आठच्या दरम्यान पवन हे भाजी बाजार चौकातील त्यांच्या चाट भंडारजवळ बसले असताना आरोपी वैभव पात्रे, साहिल हिरपूरकर, सुशील ढोले व शुभम ढोले यांनी त्यांच्यावर मानेवर, छातीवर व पोटावर चाकूने सपासप वार केले. गंभीर जखमी अवस्थेत पवन यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पवन यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. हत्येनंतर संतप्त नागरिकांनी आरोपींच्या घरावर दगडफेक केल्याची माहिती आहे. पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून चारही फरार आरोपींचा शोध सुरू केला आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.